नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शनिवार, म्हणजेच की जया एकादशी आहे. एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतात किंवा घरामध्ये मुलांना नजरबाधा होते किंवा घरामध्ये वास्तुदोष वगैरे निर्माण होत असेल किंवा वादविवाद होत असतील, आपल्या घरातील मुलांची म्हणा किंवा पतीची प्रगती होत नसेल तर घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही जया एकादशी ही म्हणजेच की महिन्यामध्ये ज्या एकादशी येतात त्या प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे मग ही जी एकादशी आहे तर ह्या एकादशीचं पण वेगळं महत्त्व आहे की कारण की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूतपिशाच नावाचे विविध अदृश्य जगामध्ये जावे लागते. त्यामुळे मग जया एकादशीला या आश्रित जगांपासून मुक्ती मिळते. असे म्हटले जाते की एकादशीचं म्हणजेच की जया एकादशीचे व्रत आपण जर केले, उपवास केला आणि भगवान विष्णूंची आपल्याला सेवा केल्या तर मग आपल्याला आशीर्वाद लाभतो भगवान विष्णूंचा आणि सदैव आपल्या पाठीशी असतात. त्यामुळे मग पापांपासून मुक्ती मिळते. जे पाप आपल्याकडून नकळत होत असतात त्याच पापांपासून मुक्ती मिळते. आपण जर मुद्दाम जर पाप करत असेल किंवा वाईट गोष्टी करत असेल तर त्या वाईट गोष्टींची मग आपल्याला मुक्ती मिळत नाही. तर जया एकादशीला आपल्या आजच्या दिवशी म्हणजेच की भगवान विष्णूंची आपण ज्याप्रमाणे सेवा करतो त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची पण आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. लक्ष्मी आणि नारायण यांची मग एकत्र पूजा मांडायची आहे. ज्यावेळेस आपण सकाळी लवकर उठतो त्यावेळेस मग पूजा मांडून झाल्यानंतर माता लक्ष्मीच्या म्हणजेच की भगवान विष्णू यांच्या पुढे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्र पूजा केल्यामुळे काय होतं की आपल्या जीवनामध्ये ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये प्रगती होते. तर त्याचप्रमाणे आजच्या दिवशी दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यासाठी मग आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणतो घरामध्ये किंवा मग मोबाईलवर लागतो, ज्यामुळे काय होतं की श्रवण केल्यामुळे पण आपल्या ज्या पण काय आहेत त्या सेवा होतात आणि मग भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती लाभतो. त्याचप्रमाणे तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं होत नसेल तर तुम्ही नारायण कवचचे पण पठण करू शकता किंवा मोबाईलवर लावलात तरी पण चालेल. हे ज्या सर्व सेवा आहेत, उपाय आहेत आपण केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील दुःख, संकट, अडचणी ज्या पण काय आहेत ते दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख प्राप्त होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आता दान ही एक अशी गोष्ट आहे की कोणतीही गोष्ट तुम्ही दान करू शकता, पण दान केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. घरामध्ये भरभराट होते.
त्यामुळे मग तुम्ही जर दान करत असाल तर तुमच्या घरी कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. तर जया एकादशीच्या दिवशी धान्य दान करण्याला महत्त्व आहे. आता तुम्ही धान्य दान करायचं असेल तर एखाद्या गरजू व्यक्तींना पण तुम्ही धान्य दान करू शकता किंवा मग मंदिरामध्ये तुम्ही जे कोणी असे बाहेर बसलेले असतात त्यांना पण तुम्ही धान्य विकत घेऊन देऊ शकता. तर तुम्हाला शक्य होत असेल त्या गोष्टी तुम्ही यापैकी म्हणजे दान करू शकता. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे कपडे आहेत. आता नवीन कपडे घेऊन ज्या लोकांना तुम्हाला दान करणं होत असेल त्या लोकांना तुम्ही कपडे दान करू शकता किंवा फळे पण तुम्ही एखाद्या व्यक्तीला खायला देऊ शकता. कारण की काय होतं की हे पण एक दान करण्याचंच आहे. फळे म्हणजे एखाद्या व्यक्तीला खायला देणे किंवा मग गूळ आणि तीळ ह्या पण वस्तू तुम्ही दान करू शकता. जर ह्या तुम्हाला वस्तू दान करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी मग तुम्ही मुंग्यांना म्हणा किंवा बाहेर पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा मग मंदिरामध्ये तुम्ही देवांना अर्पण करू शकता. ज्यामुळे काय होतं की तुम्ही मंदिरामध्ये म्हणा कुठेही जरी त्या वस्तू अर्पण केल्या तर ते मग एखाद्याच्या मुखी म्हणजेच खाण्यामध्ये त्या वस्तू जातात, कोणाच्या तरी तोंडामध्ये त्या वस्तू जातात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला चांगला लाभतो आणि आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. त्यामुळे मग आजच्या दिवशी पिवळी फळे म्हणा किंवा पिवळी मिठाई यापैकी तुम्ही कोणतीही वस्तू दान करू शकता, कारण दान करण्याला जास्त महत्त्व आहे. आणि भगवान विष्णूंना तुम्ही मिठाई म्हणा, पिवळ्या रंगाची फळे दान करू शकता आणि मग यामुळे घरामध्ये सुख शांती लाभते. त्याचप्रमाणे आपल्याला गायीची सेवा पण आजच्या दिवशी करायची आहे. गायीची सेवा केल्यामुळे काय होतं की भगवान श्री हरिविष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे मग गाईला आपल्याला चारा किंवा चपाती किंवा केळी खाऊ घालायची आहे. तुम्हाला जे शक्य होत असेल ते खाऊ घालायचं आहे गाईला. आणि मग घरातील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते, कारण की गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. म्हणून मग आपल्याला दररोज सगळ्या देवांच्या सेवा करणं शक्य होत नाही. कळत नकळत आपल्याकडून कोणत्या देवांच्या सेवा करत असताना चुका होतात. त्यामुळं मग आजच्या दिवशी गाईला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत आणि गाईची पूजा करायची आहे. आणि गाईला मग 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर एकादशीच्या दिवशी करण्याला महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला पण दिवा लावायचा आहे. तर तुळशी मातेला आपल्याला दिवा तो तुपाचा लावायचा आहे. आता तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण लावू शकता. आणि मग तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा तुम्ही 21 प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालणं शक्य होत नसेल तर तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता, कारण की तुळशी माता ही देवी लक्ष्मीचंच रूप असते. त्यामुळे मग देवी लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी आपल्याला तुळशी मातेला ह्या जो दिवा लावायचा आहे, ह्या सेवा करायच्या आहेत आजच्या दिवशी आवर्जून. पण लक्षात असू द्यायचं आहे की एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं नाही आणि तुळशी मातेचे पाने तोडायचे नाही. तुम्हाला काही सेवा उपाय करायचे असतील तर मग तुळशीपत्र मग आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही खाली पडलेलं जे तुळशीपत्र आहे ते पण तुम्ही घेऊ शकता. आता ज्या आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत तर त्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस जाळायच्या आहेत.
देवघरामध्ये दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर मग एक भांडं घ्यायचं आहे कापूर जाळण्याचं किंवा मग तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे मग अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही त्यावेळेस साधा कापूर पण घेऊ शकता, कारण की भीमसेनी कापरामध्ये सगळ्यात लवकर प्रभाव पडतो आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला पण भीमसेनी कापूर सगळ्यात जास्त प्रिय आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्याला उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. घराच्या, तुमच्या घराचा जो मेन दरवाजा आहे तिथे जाळायचे आहेत. मग भीमसेनी कापराची एक वडी घ्यायची आहे आणि मग लवंग घ्यायचे आहेत 5. असे एक एक करून भीमसेनी कापराच्या वड्या आणि लवंग जाळायचे आहे आणि त्यामध्ये मग 2 काळी मिरी टाकायची आहे. कारण की काय होतं की ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतात आणि माता लक्ष्मीला पण प्रिय आहेत. घरातील सगळी नकारात्मकता निघून जाते आणि घरातील जे काय वादविवाद असतील, पितृदोष वगैरे असेल, वास्तुदोष असेल तर ह्या सगळ्या समस्या मग दूर होतात. त्यामुळं मग आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमच्या घरातील ज्या पण काही अडचणी असतील त्या दूर होतात. आणि ते जे कापूर वगैरे जाळत असताना ज्यावेळेस उंबरठ्यावरती जाळत असाल त्यानंतर मग घरामध्ये पण सगळीकडे फिरवायचं आहे. यामुळे घरातील सगळी नकारात्मकता निघून जाते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय घरातील महिलांनीच करायचा आहे. ज्या महिलाला मासिक धर्म असेल त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरातील इतर महिला मग हा उपाय करू शकते. त्याचप्रमाणे आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे 21 वेळा, किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण मोबाईलवर लावू शकता संध्याकाळच्या वेळेस. आणि मग तुमच्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय आणि ही सेवा मग घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. त्यावेळेस मग पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय ही सेवा केलात तरी पण चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.